नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे नाराज आहेत का? आणि जर ते नाराज असतील तर नेमकं त्यामागचं कारण काय आहे? असे दोन प्रश्न सध्या सगळ्यात जास्त विचारले जात आहेत किंवा त्यावर चर्वित चर्वण सुरू आहे. एकनाथ शिंदे नाराज आहेत का आणि त्यांची ही नाराजी महायुतीला कुठपर्यंत घेऊन जाईल? खरं म्हणजे एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि असणं त्यांचं स्वाभाविक आहे, कारण 2.5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलं होतं आणि या 2.5 वर्षात त्यांची मुख्यमंत्री म्हणून कामगिरीही चांगली होती. महायुतीला विधानसभा निवडणुकीत जे काही यश मिळालं त्यात एक मोठा वाटा निश्चितच एकनाथ शिंदे यांचा होता आणि असं असताना मुख्यमंत्रीपद जाणं हे कोणालाही दुःखकारक आहे आणि तसं एकनाथ शिंदेंनाही दुःख झालं तर त्यात नवल नाही. पण मित्रांनो, युतीमध्ये युतीचा एक धर्म असतो आणि तो पाळायचा असतो. हा धर्म आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या 2.5 वर्षात पाळला होता. मुख्यमंत्री असतानाही उपमुख्यमंत्री पद स्वीकारणं आणि त्यावर कार्यरत राहणं ही तशी कठीण गोष्ट आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी कुठलीही काकू न करता ते सगळं पार पडलं. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे नाराज नव्हते का? तर निश्चितच देवेंद्र फडणवीस हे नाराज होते आणि त्यांनी तर सांगितलं होतं की मी संघटनेचं काम करेन, मला उपमुख्यमंत्री पदही नको. पण पक्षश्रेष्ठीने आदेश दिले आणि देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात गेले. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवल्या. आज नेमकी तशीच परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्यावर आलेली आहे. युतीमध्ये असताना भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळाल्यात, अर्थात भाजपने सगळ्यात जास्त जागा लढवल्या देखील होत्या. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कामगिरी काही कमी नाहीये. त्यांच्या 57 जागा या विधानसभा निवडणुकीत आलेल्या आहेत आणि ही कामगिरी एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने मोठी आहे. पण मुख्यमंत्रीपद सोडावं लागणं हे कोणालाही दुःखकारक असतं, तसं त्यांनाही दुःख होणं स्वाभाविक आहे. पण त्यातून नाराजी निर्माण होणं हे मात्र चुकीचं आहे आणि मला वाटत नाही की एकनाथ शिंदे यांची त्यातून नाराजी निर्माण झालेली आहे.
कारण आज भाजप आपला सगळ्यात जवळचा मित्र जर कोणाला मानत असेल तर तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला. महायुतीमध्ये अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस देखील आहे, पण वैचारिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेस ही काही भाजपच्या जवळची नाही. याउलट एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा वैचारिकदृष्ट्या देखील भाजपच्या जवळचा आहे आणि त्यामुळे भाजप हा शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दूर लोटेल अशी शक्यता नाही. आणि तसं बघायला गेलं तर मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं ट्युनिंगही खूप चांगलं आहे. आता पालकमंत्री पदावरून जो गदारोळ झाला, विशेषतः रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या, त्यावरून मोठा गदारोळ तर झालाच, पण त्याही पेक्षा शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी दिसून आली. हे ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या कानी आलं त्यावेळेस त्यांनी या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्टे दिलाय, ते रोखून ठेवलेलं आहे. का केलं असं? कारण एकनाथ शिंदे यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्या मनात निश्चित ममत्व आहे. इतकंच नाही तर भाजपमध्ये देखील एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाबद्दल ममत्व आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी आहेत, वैचारिकदृष्ट्या सारखे आहेत. मग असं असताना एकनाथ शिंदेची नाराजी का दिसून येते? तर त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य शिवसेनेतला कार्यकर्ता, मंडळी, शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा कार्यकर्ता हा पूर्वी उबाठा सेनेचा कार्यकर्ता होता आणि मग एकनाथ शिंदे वेगळे झाले, त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला आणि हा सगळा कार्यकर्ता, ज्याला आपण शिवसैनिक म्हणू, हा सगळा एकनाथ शिंदे यांच्या सोबत आला. पण मित्रांनो, मागच्या अनेक वर्षात या कार्यकर्त्याच्या मनामध्ये भाजपने पाठीत खंजीर खुपसला हे संजय राऊत यांचे बोल अजूनही कुठेतरी दडलेले आहेत. आणि संजय राऊत यांनी ज्या पद्धतीने आपल्या म्हणजे आताच्या उबाठा सेना आणि पूर्वीच्या शिवसैनिकांचा ब्रेन वॉश केलाय तो कुठेतरी अजूनही आहे. आणि त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्याला कुठेतरी असं वाटतंय की उद्या भाजप आपल्यालाही सोडून जाईल, म्हणजे शिवसेनेला सोडून जाईल. आणि ही मनात असलेली शंका आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाणं, पालकमंत्री पदावरून गदारोळ होणं, त्यातच उदय सामंत यांची बातमी एक पुढे आली. अर्थात या सगळ्या बातम्या ह्या प्लान्ड बातम्या आहेत, पण सर्वसामान्य शिवसैनिकाला किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्याला हे समजणं अवघड जातं. मी नुकताच अनेक शिवसैनिकांशी बोललो, त्यावेळेस त्यांनी देखील ही शंका उपस्थित केली की आज आमच्याकडे मुख्यमंत्री पद नाही, त्यानंतर पालकमंत्री पदावरून गदारोळ होतोय, अजितदादा भाजप सोबत आहेत, त्यामुळे कदाचित भाजप आम्हाला बाजूला करेल अशी भीती त्या कार्यकर्त्यांच्या मनात होती, ती त्यांनी बोलूनही दाखवली. एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याशी बोललो, त्यावेळेस देखील त्यांनी तेच सांगितलं की आम्ही नवीन पक्ष आहोत, पक्ष संघटना वाढवायची आहे, अशा वेळेस जर भाजपकडून काही आगळीक झाली तर मात्र आम्हाला हे कठीण जाईल आणि आमचे परतीचे दरवाजे बंद झालेले आहेत, ही भीती या शिवसैनिकांमध्ये आहे. अर्थात भाजप असं करणार नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार ते दाखवून दिलेलं आहे. पण एकनाथ शिंदे ज्या वेळेस या शिवसैनिकाला फेस करतात, त्याला सामोरं जातात, त्यावेळेस एकनाथ शिंदे यांना हे सगळं ऐकून घ्यावं लागतं, ऐकून घ्यावं लागतं. पुन्हा त्यांच्या त्या सैनिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा लागतो. ही दुहेरी कसरत असते आणि ती दुहेरी कसरत हे एकनाथ शिंदे सध्या पार पाडतायत, करतायत, करून दाखवतायत. आणि ते करत असताना मित्रांनो, एका बाजूला पक्ष संघटना वाढवायची, दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांना विश्वास द्यायचा, तर तिसऱ्या बाजूला सरकारमध्ये जे काय चाललेलं आहे त्यावर लक्ष ठेवायचं, आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं, अशा सगळ्या बाजूने एकनाथ शिंदे हे काम करतायत. पण कुठेही चेहऱ्यावर त्याचा लवलेश ते दिसू देत नाहीत. अर्थात ज्या वेळेस शिवसेनेचे नेते, आमदार हे अशा काही मुद्द्यांवर अडून बसतात, त्यावेळेस एकनाथ शिंदे यांची कामगिरी अजूनच वाढते, कारण त्या नेत्यांना शांत करायचंय, पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्याशी समन्वय साधून आपल्या पदरात मॅक्झिमम पाडून घ्यायचंय. हे सगळं करत असताना कुठेतरी जी उद्विग्नता असते ती बाहेर येते आणि ती आली याचा अर्थ एकनाथ शिंदे नाराज आहेत असा होत नाही, होत नाही. कारण एकनाथ शिंदे यांना हे कळतंय की केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाने आपल्याला जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन कोणीही तोडू शकत नाही आणि त्यामुळे महायुतीमधलं आपलं स्थान भक्कम आहे. पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, नेत्यांच्या मनामध्ये हे उतरवताना काही वेळ तर जाणार, काही वेळ जाणार आहे आणि तो वेळ सध्या एकनाथ शिंदे घेतायत असं माझं स्वतःचं निरीक्षण आहे. अर्थात हे निरीक्षण मी अनेकांशी बोलल्यामुळे पुढे आलेलं आहे. खरी जर कोंडी कोणाची होत असेल तर ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांची होते, कारण उबाठा सेनेतून बाहेर पडलेले आहेत आणि तिथून टोमणी येत आहेत, तिथून बोललं जात आहे, ते सहन करायचं, एकनाथ शिंदे यांच्या मागे भक्कमपणे उभं राहायचं. अशा वेळेस सरकार पातळीवर जर काही आगळीक झाली तर ते या शिवसैनिकाला फेस करावं लागतंय आणि म्हणून तो शिवसैनिक मग आपली उद्विग्नता आपल्या नेत्यांकडे अर्थात एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त करतो आणि मग एकनाथ शिंदे हे थोडेसे नाराज होणं स्वाभाविक आहे, यात काहीही गैर नाहीये. पण एवढं असतानाही एकनाथ शिंदे यांनी आपला तोल जाऊ दिला नाहीये, हीच मोठी गोष्ट आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.